नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्मार्ट लर्न एज्युकेशन या चॅनलमध्ये. तर आज आपण मराठी व्याकरणातील शब्द समूहाबद्दल एक शब्द या टॉपिकवरील काही शब्दसमूह हे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. आपल्या लहरीप्रमाणे वागणारा, तर उत्तर आहे स्वच्छंदी. अपेक्षित नसताना घडलेली गोष्ट, तर उत्तर आहे अनपेक्षित. आंब्याचे झाड, तर उत्तर आहे आम्रतरू किंवा आम्रवृक्ष. उंचावरून पडणारा पाण्याचा प्रवाह, तर उत्तर आहे धबधबा. काहीही नाश न पावणारे, तर उत्तर आहे अविनाशी. कष्ट करून जगणारा, तर उत्तर आहे श्रमजीवी. कमी आयुष्य असलेला, तर उत्तर आहे अल्पायुषी. कार्यक्रम पाहणारा, तर उत्तर आहे प्रेक्षक. किल्ल्याभोवतीची भिंत, तर उत्तर आहे तट. खूप आयुष्य असलेला, उत्तर आहे दीर्घायुषी. गाणे गाणारा, तर उत्तर आहे गायक. चार रस्ते एकत्र येतात ती जागा, तर उत्तर आहे चौक. ज्याचा विसर पडणार नाही असा, तर उत्तर आहे अविस्मरणीय. जादूचे खेळ करून दाखवणारा, तर उत्तर आहे जादूगर. विनामूल्य पाणी मिळण्याचे ठिकाण, तर उत्तर आहे पाणपोई. विमान चालवणारा, उत्तर आहे वैमानिक. शत्रूला शामिल झालेला, तर उत्तर आहे फितूर.
सर्व इच्छा पूर्ण करणारा वृक्ष, तर उत्तर आहे कल्पवृक्ष किंवा कल्पतरू. संकट दूर करणारा, तर उत्तर आहे विघ्नहर्ता. सूर्य उगवण्याचा काळ, तर उत्तर आहे प्रभात काळ. स्वतः करायचा अभ्यास, तर उत्तर आहे स्वाध्याय. सूर्य मावळण्याचा काळ, तर उत्तर आहे संध्याकाळ. हत्तीला काबूत ठेवणारा, तर उत्तर आहे माहूत. श्रेष्ठ किंवा महान ऋषी, तर उत्तर आहे महर्षी. बैलाच्या अंगावर टाकण्यात येणारे रंगीत नक्षीदार कापड, तर उत्तर आहे झूल. बैलाच्या डोक्याला बांधण्याचे आभूषण, तर उत्तर आहे बाशिंग. देशाची सेवा करणारा, तर उत्तर आहे देशसेवक. दुसऱ्यावर उपकार करणारा, तर उत्तर आहे परोपकारी. दुसऱ्यावर अवलंबून असलेला, तर उत्तर आहे परावलंबी. नदीची सुरुवात होते ती जागा, तर उत्तर आहे उगम. रथ चालवणारा, तर उत्तर आहे सारथी. राज्यातील लोक, तर उत्तर आहे प्रजा. लाखो रुपयाचा धनी, तर उत्तर आहे लक्षाधीश. पाण्याखालून चालणारी बोट, तर उत्तर आहे पाणबुडी. पूर्वीपासून राहणारे, तर उत्तर आहे आदिवासी.
लिहिता वाचता न येणारा, तर उत्तर आहे निरक्षर. भाषण देणारा, तर उत्तर आहे वक्ता. लोकांचे नेतृत्व करणारा, तर उत्तर आहे लोकनायक. वर्णन करता येणार नाही असे, तर उत्तर आहे अवर्णनीय. आठ दिवसांचा काळ, तर उत्तर आहे आठवडा. घोडे बांधायची जागा, तर उत्तर आहे तबेला. देव नाही असे मानणारा, तर उत्तर आहे नास्तिक. नाटक लिहिणारा, तर उत्तर आहे नाटककार. मनमोहित करणारा, तर उत्तर आहे मनोहर. पंधरा दिवसांचा काळ, तर उत्तर आहे पंधरवडा. ज्याला आई वडील नाही असा, तर उत्तर आहे पोरका किंवा अनाथ. दररोजचा ठरलेला कार्यक्रम, तर उत्तर आहे दिनक्रम. बसण्यासाठी केलेला ओटा, तर उत्तर आहे कट्टा. वनात राहणारे, तर उत्तर आहे वनवासी. खूप दानधर्म करणारा, तर उत्तर आहे दानशूर.